नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Shakha Bhai या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण परत आपल्या भेटीसाठी नवीन एका गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, हे एक तारपा सॉन्ग आहे. तर मित्रांनो, या सॉन्गमध्ये कुणी कुणी ॲक्टिंग केलेली आहे, तसेच सॉन्गच्या मागे कुणी कुणी मेहनत घेतलेली आहे, आपण सर्व काही आपल्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हे सॉन्ग लवकरच आपल्याला फुल सॉन्ग बघायला भेटणार आहे. तर आपला व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपला Shakha Bhai यूट्यूब चॅनल आताच सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
मेरा नाम शाखा है.
मित्रांनो, गाण्याचे नाव आहे गावात तारपा आला. मित्रांनो, या गाण्यामध्ये ॲक्टिंग केलेले आहे नितेश बुंदे, साक्षी पागी, किरण वरठा आणि सरस्वती सातवी, तसेच शैलेश जांते आणि दीपाली नेमाले. मित्रांनो, या सॉन्गमध्ये डायरेक्टर आणि कोरिओग्राफर आहे नील साबले. मित्रांनो, या गाण्यामध्ये प्रोड्युसर आहेत दीपाली नेमाले आणि शैलेश जांते. तसेच मित्रांनो, हे गाणं लिहिलेलं आहे अजय चौधरी यांनी. मित्रांनो, या गाण्यामध्ये सिंगिंग केलेलं आहे अजय चौधरी आणि धनश्री पाटील. DOP आहेत जयेश कदम. मित्रांनो, या गाण्याला म्युझिक दिलेलं आहे DJ Akshay pro यांनी. व्हिडिओग्राफी आणि सॉन्ग एडिटिंग केलेलं आहे जयेश कदम यांनी. ड्रोन पायलट आहे मित्रांनो प्रथमेश कदम PK. Dancers आहेत मित्रांनो या गाण्यामध्ये संतोष, स्वप्नील, पंकज आणि दिनेश. मित्रांनो, या गाण्यामध्ये सपोर्ट टीम आहे सुशील, आयुष, नितेश आणि विजेंद्र. मित्रांनो, स्पेशल thanks त्यांनी या गाण्यामध्ये मानलेलं आहे साक्षी पागी, दीपेश जांते आणि निलेश वलवी. तर मित्रांनो, या सर्व कलाकारांनी या सॉन्गमध्ये ॲक्टिंग केलेली आहे, तसेच सॉन्गच्या मागे मेहनत घेतलेली आहे. मित्रांनो, हे फुल सॉन्ग तुम्हाला बघायला भेटणार आहे आदी नेचर म्युझिक या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, या सर्व कलाकारांनी या सॉन्गमध्ये ॲक्टिंग केलेली आहे, तसेच सॉन्गच्या मागे मेहनत घेतलेली आहे. तर मित्रांनो, हे लवकरच फुल सॉन्ग आपल्याला बघायला भेटणार आहे. तर त्यांच्या चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवलेलं आहे. नक्की त्यांच्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करू शकता. तर मित्रांनो, आजची अपडेट तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करू सांगा. आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपला Shakha Bhai यूट्यूब चॅनल आताच सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.